नमस्कार मित्रांनो, सुमन गोट फार्म दुधेबावी. आज आपण लहान करडाचे गुडघे सुजतात, गुडघे आजार या संदर्भात घरगुती उपाय कसे करतो हे या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत. गुडघेदुखी झाली ना, हा आजार गुडघे आजार, तर करडं अशा आडवी पडतात, इवळतात, त्यांना चालता येत नाही, कारण गुडघ्यामुळं सूज असल्यामुळं त्यांना चालता येत नाही बिलकुल, अशी इवळत असतात बघा. त्यामुळं शेकल्यामुळं बऱ्यापैकी त्यांना आराम मिळतो. घरगुती उपाय कसा करतात ते आपण आता या व्हिडिओद्वारे बघूया. ही अशी थोडी वंजळ, दोन वंजळ वाळू किंवा खडी घ्यायची. हा लहान करडांसाठी केलेला उपाय आहे. जर मोठ्या मेंढीला जर दुखापत झाली, सूज वगैरे आली, तर आपण पूर्वी डांगण्याने डागायचो, त्यामुळे तिची कळ मरून जायची. तोच हा प्रकार आहे की आपण लहान करडांसाठी वाळून शेकत आहोत. घरगुती उपाय आहे, साधा सोपा, करून बघा. शक्यतो ह्या आजाराचं प्रमाण खूप कमी आहे, कधीतरीच करडांना असा आजार होतात. अशी वाळू घेतल्यानंतर तव्यावरती गरम करायची. आता गरम करायला वाळू आपण ठेवत आहे. असे 5-10 मिनटं चांगली वाळू गरम करायची बऱ्यापैकी. असं करडाचं गुडघं सुजलेलं आहेत बघा, किती मस्त सुंदर करडं आहे. त्याला असं बसवलेलं आहे आता करडाला. हे असं वाळू घेतल्यानंतर चांगला शेक दिल्यानंतर सूज कमी होती, त्याची कळ मरते करडाची. एक 5 मिनटं असा सेक द्यायचा, चांगला फरक पडतो गुडघे आजारावर करडांच्या. कारण ह्या लहान करडांच्या गुडघ्याच्या सुजेवरती औषध नाही, त्यामुळे आपण हा घरगुती उपाय करत आहे.
अशा प्रकारे चांगला शेक द्यायचा, त्यामुळे सुजन त्याची बऱ्यापैकी कमी होती, कळ मरती. असा शेक देताना करडू बऱ्यापैकी वळतं वराडतं, चांगली सूज आहे बघा. घरगुती उपाय एक नंबर आहे, करून बघा, चांगल्यापैकी फरक पडेल, नक्कीच फरक पडणार.